हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आजचा व्हिडिओ ना मी संध्याकाळचे सात वाजले आहेत आता सुरू करत आहे, कारण आज ना सकाळपासून मी खूप बिझी होती, त्यामुळे मला व्हिडिओ बनवायलाच मिळालं नाही. आणि आता लाईट पण गेले, त्यामुळे थोडंसं अंधार वाटत असेल तुम्हाला. आणि आज मी बिझी होती कारण आज ना आमच्या म्हणजे इथं पूर्ण युनिट आहेत ना, तिथं सगळ्यांच्या आज युनिटच्या महिला दिवस होता. काल आमच्या युनिटमध्ये होता ना, आज ना पूर्ण युनिट मिळून एक असा छान महिला दिवस साजरा केला. आणि त्याच्यासाठी मी गेली होती. सकाळपासून घरातली कामं आवरली आणि मी तीन वाजता गेले होते, त्यामुळे मला काही टाईमच भेटला नाही व्हिडिओ बनवायला. आणि तिथं ना जास्त स्ट्रिक्ट होतं, व्हिडिओ वगैरे बनवायला अलाउड नव्हतं, त्यामुळे मी तिथं व्हिडिओ काही बनवला नाही. आणि आता घरी आलो आणि तिथं ना खूप छान असा कार्यक्रम होता, खूप म्हणजे खूपच छान. पण मी तुम्हाला दाखवू नाही शकत कारण आर्मीचे रूल वगैरे आहेत, त्यामुळे नाही दाखवू शकत. पण चला काही हरकत नाही. तिथं ना क्वेश्चन आन्सर वगैरे विचारले होते, म्हणजे महिलांना की असेच घरचे वगैरे काय काय क्वेश्चन होते, तर मी पण त्या क्वेश्चन आन्सरमध्ये भाग घेतला आणि मला इथं छानसं असं गिफ्ट मिळालं. आणि माहीत नाही आता गिफ्ट काय आहे, मी ओपनिंग करेन आणि हे गिफ्ट तुमच्यावर मी नक्की शेअर करेन मला काय गिफ्ट मिळालं. आणि माझ्यापेक्षा फौजी आणि मुलं खूप खुश आहेत, कारण जेव्हा पण मला युनिटमध्ये गिफ्ट वगैरे मिळतं ना, तर फौजींना आणि मुलांना खूप छान वाटतं. तर हे आहे गिफ्ट. चला मग आपण ओपनिंग करूया आणि मग तुम्हाला दाखवते.
मम्मा
आणि ना तिकडून आलो मी आणि घरात बघा पसारा आणि भांडी वगैरे घासून गेलतो, पण मुलं फौजी घरातच होते, तर काय काय त्यांनी घेतलंय, खूप असा पसारा झालाय. आणि आज ना आमच्या समोर इथं पार्टी आहे, बर्थडे पार्टी, तर त्याच्यासाठी पण मला जायचं आहे. तर आता मी रेडी तर झालोय, मुलांना दूध वगैरे देतो आणि फौजींना मी सांगितलं दूध द्यायला, पण मुलं काही पिली नाहीत. आता म्हटलं आलेलं पहिलं दूध देऊया आणि खूप वेळ झालाय, सात सव्वा सात झालंय, पण दूध देणं गरजेचं आहे. तर म्हटलं चला आता दूध त्यांना थंड करून देते. आणि मला अजून गिफ्ट ओपनिंग करायचं आहे. माझ्यापेक्षा मुलं खूप एक्सायटिंग आहेत ओपन करण्यासाठी, काय दिलंय. तर चला आता त्यांना दूध वगैरे देते, त्याच्यानंतर गिफ्ट ओपन करते आणि तुम्हाला पण मी दाखवते. आणि मला हा सगळा पसारा आवरायचा आहे आणि बर्थडे पार्टीला पण जायचं आहे, तर तुम्हाला पण मी घेऊन जाईन बर्थडे पार्टीला. आणि आमच्या आर्मी क्वार्टरमध्ये कशा असतात बर्थडे पार्टी दाखवतो. आणि बघा कृणाल जरा दूध पाहिजे त्याला, त्याला दूध देते मी आता.
दूध दे, एक ग्लास दूध दे.
चला लवकर पिऊन घ्या. तर चला तर आता गिफ्ट ओपनिंग करूया आणि मुलं पण खूप एक्सायटिंग आहेत. चला मग बघूया काय आहे.
वाव, काय बघ की काय असेल मम्मी, काय असेल ह्याच्यात?
काय माहित, बाबा त्याला स्टॉप करा.
मम्मा
हम्म, खोल चालू केलं बघ.
बोला.
इथं आठ इथं आठ काय असणार?
उठली बघूया काय.
आणि इथं आता आम्ही ना गिफ्ट ओपन केलं होतं आणि ही छानशी अशी बॅग वगैरे दिली होती. आणि ही माझ्यासाठी पण नवीन होती बॅग, कारण मी अशी बॅग कधी यूज केली नव्हती. आणि त्याच्या आतमध्ये कागद वगैरे होते, तर आम्हाला वाटलं त्या कागदामध्ये वगैरे काय आहे का म्हणून आम्ही चेक करत होतो. तर परत कळालं की ही बॅगच गिफ्ट वगैरे आहे आणि खूप छान अशी बॅग आहे हँड असे हातामध्ये घेण्यासाठी. आणि मला तर खूप छान वाटलं. तर बघा ही अशा प्रकारे गिफ्ट आहे आणि मी नाही पहिल्यांदाच अशी बॅग म्हणजे यूज करणार आहे, कधी याच्या आधी मी यूज केली पण नव्हती. तर बघूया आता कशी वाटते. पण ठीक आहे, गिफ्ट म्हणजे नाही का थोडंसं आपल्याला एक छान असं फील येतं. तर मी अशीच ही आठवण म्हणून जपून ठेवीन बॅग. चला मग तुम्हाला गिफ्ट कसं वाटलं ते पण सांगा नक्की कमेंटमध्ये. आणि चला तर आता बड्डेला जाऊया. आणि बड्डे समोरच आहे, समोरच्या मराठीत आहेत ना त्यांच्या मुलीचा बड्डे आहे. आणि मी गिफ्ट दिला, बॉटल आणल्या, पाण्याची बॉटल. तर आता काय द्यायचं म्हटलं चला पाण्याची बॉटल घेऊया. आणि जास्त पण लहान नाही की डॉल वगैरे देण्यासाठी, तर स्कूलमध्ये यूज होईल तिला. तर म्हटलं पाण्याची बॉटल घेऊन जाऊया. चला तर खूप लेट झाला, थोडाफार घरातला पसारा आवरलाय, झाडू काय मारला नाही का. आता संध्याकाळ झालं तर झाडू म्हटलं नको मारायला, परत नंतर मारेन. आणि आतल्या आतच कचरा लावायला पाहिजे आता. चला तर जाऊया, मुलांना वगैरे तयार केले. चला मग.
पप्पा कोणाच्या हेट आहे?
आणि चला तर आता इथं बड्डेच्या इथं आली होती मी. आणि इथं बघा या मराठीताई वगैरे आम्ही सगळे आता बड्डेची तयारी करत होतो. सगळ्यांना प्लेट्स वगैरे द्यायचे आहेत. नंतर थोडीफार तयारी म्हटलं करून ठेवूया, नंतर केक कट केला ना सगळी गडबड होऊन जाते. तर आता इथं आमची चालली होती थोडीफार तयारी करायची. चला तर मग आता मी पण थोडी इथं हेल्प करते, कारण आता मला यायला पण खूप वेळ झाला होता. चला मग.
अंदर बघ ना.
आणि इथं ना सगळे ओवाळून त्याच्या आता इथं बड्डे वगैरे तयारी चालू आहे. बड्डे गल्ला वगैरे घालायची अजून चालूच होती. आणि सर्वांनी आम्ही इथं मराठी पाच चार जणी आहे, आम्ही चौघीने ओवाळलं आणि एक दुसऱ्या एक भाषेच्या होत्या त्या ताईंनी पण ओवाळून घेतलं. तर चला मग आता थोडं आता सगळ्यांचं ओवाळून झालं की आपण बड्डेला सुरू करूया. चला तर मग.
ऑनच है. Happy birthday.
साईडला घ्या तोंड.
Happy birthday.
Cut कर दिदू, दिदू कट कर.
कट कर.
Happy birthday dear Aaradhya, happy birthday to you, may God bless May God bless you.
হয়েছে না? কর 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 কর।
Happy birthday to Happy birthday to you.
কর কর, হবে হবে।
आणि चला तर आता बड्डेचा केक वगैरे कट करून झाला आणि केक बघा किती छान होता, मस्त होती डिझाईन वगैरे केकची. आणि आता इथं सगळ्यांना प्लेट्स वगैरे द्यायचं चालू होतं, कारण आता बड्डे वगैरे झाला तर सगळ्यांना कसं जायची लगेच गडबड होती. तर आम्ही आता इथं पटापट प्लेट वगैरे लावतो. मराठी ताई आणि मी दोघीजणी मिळून प्लेट्स वगैरे द्यायचं काम चालू होतं आमचं. आणि नाश्त्यामध्ये ना समोसा, गुलाबजामुन, चॉकलेट, बिस्किट, केक, नमकीन हे सगळं ठेवलं होतं. छान अशी तयारी केली होती. आणि आता सगळ्यांना देऊन झालं प्लेटा. नंतर त्या म्हणजे बड्डे गर्ल आहे ना मम्मी, तिची मम्मी, मी आणि ह्या ताई आम्ही तिघीजण राहिलो होतो. तर आता इथं आमच्या तिघींसाठी पण प्लेट्स वगैरे लावायचं चालू होतं. आणि थोडं फौजीनी पण हेल्प केली होती. इथं फौजीनी केक वगैरे कट करून दिला होता, मुलांनी वगैरे प्लेट वगैरे सगळ्यांना दिल्या होत्या. तर बघा आता इथं आमच्या तिघींचं राहिलं होतं खाण्याचं, तर आमचा तिघींचा आता चालू आहे मस्त बेत. आणि ना खूप असा छान कार्यक्रम झाला आणि मस्त वाटतं असं आर्मी क्वार्टर्समध्ये ना असं आम्ही कार्यक्रम वगैरे करतो. गावाकडलं थोडी आठवण येते, कारण सगळे मिळून असं मस्त कार्य कार्यक्रम एन्जॉय करतो ना. असं तर कुठं बाहेर जाता वगैरे येत नाही, तर इथंच आहे तर इथंच असं प्रकारे आम्ही एन्जॉय करतो. आणि बघा इथंच गुलाबजामुन वगैरे सगळं छान बनवलं होतं. त्या ताईने ना गुलाबजामुन घरीच बनवले होते आणि बाकी सगळं विकत आणलं होतं छान प्रकारे. चला तर मग आता करा ब्लॉग कंटिन्यू. आणि चला मग आता इथं आमचं छान गप्पा वगैरे चालल्यात आणि मस्त आपलं खायचं पण चालू आहे, गप्पा वगैरे पण चालू आहेत. तर आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आमच्या आर्मी क्वार्टर्समध्ये बर्थडे पार्टी वगैरे अशा प्रकारे आम्ही करतो, कशी वाटली ते पण सांगा. चला मग भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि तुम्ही ना व्हिडिओ माझा शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye, जय महाराष्ट्र.